नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत, अतिवृष्टीच्या नोंदी झालेल्या आहेत आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेल्या उभ्या पिकाचं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, जर तुमच्याही पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या नुकसान झालेल्या पिकाचा तुम्ही अगदी सहजपणे कंपनीला तक्रार करून नुकसान भरपाई मिळवू शकता. मित्रांनो, आपल्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत कंपनीला तक्रार केल्यावर आपली नुकसान भरपाई कंपनीला द्यावीच लागते. त्यासाठी आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन तक्रार करणं खूप गरजेचं आहे. मोबाईलवरून क्लेम करणं गरजेचं आहे आणि हीच तक्रार, हाच क्लेम आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, आपल्या नुकसान झालेल्या पिकाची तक्रार कशा पद्धतीने करायची याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीक विम्याचा क्लेम करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि प्ले स्टोअरच्या सर्च बारमध्ये क्रॉप इन्शुरन्स असं सर्च करायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स असं सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं क्रॉप इन्शुरन्सचं ॲप तुमच्यासमोर आलेलं असेल. या ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर या ॲपला ओपन करा. ॲप ओपन केल्याच्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. या ठिकाणी जर तुम्हाला तुमची लँग्वेज चेंज करायची असेल, तुमची भाषा बदलायची असेल तर खाली भाषा बदलण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ठिकाणी इंग्लिश, हिंदी, मराठी तुम्ही तीन भाषेमध्ये या ॲपला ठेवू शकता. मित्रांनो, आपण मराठी भाषा निवडलेली आहे. आता मराठी भाषेमध्येच हे ॲप मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरला पर्याय देण्यात आलेला आहे, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत या ठिकाणी तीन नंबरला ऑप्शन देण्यात आलेला आहे, पीक नुकसान कळवा आणि नुकसान भरपाईचा दावा करा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत, पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि पीक नुकसान सद्यस्थिती. सर्वात पहिल्यांदा येणाऱ्या पीक नुकसानीची पूर्वसूचना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकण्यासाठी सांगितलेला आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर ओ टी पी पाठवा या बटनवरती क्लिक करा. तुमच्या टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती आलेला ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्ही आपोआप या पेजवरती आलेले असाल. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा हंगाम निवडायचा आहे. हंगाम खरीप हंगाम निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला वर्ष निवडायचे आहे, दोन हजार चोवीस वर्ष निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला योजना निवडायची आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. सर्वात पहिल्यांदा येणारी हीच योजना तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आपलं राज्य या ठिकाणी निवडून घ्या.
मित्रांनो, या पेजवरची संपूर्ण माहिती भरून झाल्याच्या नंतर निवडा बटनवरती क्लिक करा. पुढे तुम्ही अशा पद्धतीच्या पेजवरती आलेला असाल. या ठिकाणी आपल्याला नोंदणीचा स्रोत निवडायचा आहे. तुम्ही पीक विमा कशा पद्धतीने भरलेला आहे या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुम्ही सी एस सीवरती पीक विमा भरलेला असेल तर सी एस सी निवडून घ्या. फार्मर ऑनलाईनवरती भरलेला असेल तर फार्मर ऑनलाईन निवडून घ्या. नव्वद टक्के शेतकरी सी एस सीवरती पीक विमा भरतात, त्यासाठी मी या ठिकाणी सी एस सी निवडून घेतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. जर तुमच्याकडे तुमची पीक विम्याची पावती असेल, पीक विमा पावतीचा नंबर असेल तर या ठिकाणी हे बटन ऑन करा. बटन ऑन केल्यानंतर अर्ज पॉलिसी क्रमांक टाकण्यासाठी एक ऑप्शन येईल, त्या ठिकाणी तुमचा पीक विमा पावतीचा नंबर टाकून घ्या. मित्रांनो, पीक विमा पावतीचा नंबर टाकल्याच्या नंतर यशस्वी बटनवरती क्लिक करा. यशस्वी बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचे वेगवेगळे अर्ज असतील तर या ठिकाणी लिस्टमध्ये दाखवले जातील. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या अर्ज पॉलिसी क्रमांकाच्या पुढच्या चौकोनामध्ये टिक करायचे आहे. टिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तुम्ही कोणकोणत्या पिकांचा विमा भरलेला आहे त्या प्रत्येक पिकाची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. कोणत्या पिकाचा क्लेम करायचा आहे त्या पिकावरती टिक करून घ्या. त्यानंतर पुढील पेजवरती तुम्ही आलेला असाल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीक नुकसानाबद्दल माहिती भरायची आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा घटनेचा प्रकार निवडायचा आहे. कोणत्या कारणामुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. जर तुमच्या पिकाचं नुकसान अतिवृष्टीमुळे झालेलं असेल तर या ठिकाणी एक्सेस रेनफॉल हे ऑप्शन आलेलं आहे. आणि जर तुमच्या पिकाचं नुकसान पूर परिस्थितीमुळे झालेलं असेल, तुमच्या शेताच्या बाजूला नदी किंवा नाला असेल आणि त्या नाल्याचं पाणी तुमच्या शेतामध्ये शिरलेलं असेल तर या ठिकाणी इनंडेशन हे ऑप्शन आलेलं आहे. या इनंडेशन ऑप्शनवरती क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या घटनेचा प्रकार निवडल्याच्या नंतर घटनेचा दिनांक निवडायचा आहे. कोणत्या दिवशी तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी दिनांक निवडायचा आहे. त्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुमचं उभं पीक आहे, काढणी पश्चात आहे किंवा काढून टाकलेलं आहे, हे तीन ऑप्शन या ठिकाणी दाखवलेले आहेत. तुमचं उभं पीक असेल तर स्टँडिंग क्रॉप, काढणी पश्चात पीक असेल तर हार्वेस्टेड आणि काढून टाकलेलं पीक असेल तर कट अँड स्प्रेड, हे तीन ऑप्शन तुमच्यासाठी आहेत. यातील तुमचं पीक कसं आहे ते ऑप्शन तुम्ही निवडून घ्या. मी स्टँडिंग क्रॉप ऑप्शन निवडतो. त्यानंतर नुकसान भरपाईची संभाव्य टक्केवारी आपल्याला अंदाजित टक्केवारी या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर खाली शेरा लिहायचा आहे. तुमच्या नुकसानाबाबत काही माहिती भरायची असेल, काही कंपनीला माहिती द्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता किंवा नाही लिहिलं तरी काहीही अडचण नाही. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या नुकसान झालेल्या पिकाचा एक फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी या ठिकाणी असलेल्या अपलोड बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन झालेला असेल, या ठिकाणी तुमच्या पिकाचा अशा पद्धतीने एक फोटो काढा आणि राईट बटनवरती क्लिक करून तो फोटो अपलोड करून टाका. परत आपल्या नुकसान झालेल्या पिकाचा आपल्याला पाच सेकंदाचा व्हिडिओसुद्धा अपलोड करावा लागणार आहे. या ठिकाणी अपलोड बटन दिलेलं आहे, त्या अपलोड बटनवरती क्लिक करून तुमचा कॅमेरा ओपन करा आणि अशा पद्धतीने तुमच्या झालेल्या पिकाचा एक पाच सेकंदाचा व्हिडिओ घ्या. मित्रांनो, व्हिडिओ घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने राईट टिक करून तुमचा व्हिडिओ अपलोड करा. मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी सादर करा बटन दिलेलं आहे, त्या सादर करा बटनवरती क्लिक करून तुमचा तक्रार अर्ज अशा पद्धतीने सादर करा. तुमची तक्रार सादर झाल्याच्या नंतर कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला एक डॉकेट I D पाठवला जाईल. अशा पद्धतीचा तो डॉकेट I D असेल. आता या ठिकाणी त्या डॉकेट I डीचा एक स्क्रीनशॉट मारा किंवा तुमच्या मोबाईल नंबरवर सुद्धा एस एम एसच्या थ्रू तुमचा डॉकेट I D पाठवला जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आलेल्या डॉकेट I डीला ठीक आहे वरती क्लिक करा. ठीक आहे वरती क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला एखाद्या पिकाची तक्रार करायची असेल तर या लिस्टमधून त्या पिकाची निवड करून घ्या आणि अशाच पद्धतीने तक्रार करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आपली केलेली तक्रार पीक विमा कंपनीने घेतली आहे का, ॲक्सेप्ट केली आहे का, याची सुद्धा माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर या पेजवरती या. या पेजवरती आल्याच्या नंतर पीक नुकसान सद्यस्थिती बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा आलेला डॉकेट I D या ठिकाणी टाका. मित्रांनो, आपला डॉकेट I D या ठिकाणी टाकल्याच्या नंतर यशस्वी बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, या स्टेटसमध्ये पीक विमा कंपनीने तुमचा अर्ज ॲक्सेप्ट केला किंवा रिजेक्ट केला याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, आत्ताच ही तक्रार केलेली आहे त्यामुळे याच्याबद्दलची काहीही माहिती आतापर्यंत दिसून येत नाही. मात्र तुम्ही चार पाच दिवसानंतर स्टेटस चेक केल्यानंतर या ठिकाणी तुमची तक्रार ॲक्सेप्ट झाली किंवा रिजेक्ट झाली याच्या संदर्भातली स्पष्ट माहिती तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ही तक्रार केल्याच्या नंतर कंपनीच्या माध्यमातून तुमचे पीक पाहणी करण्यासाठी, तुमच्या पिकाचा सर्वे करण्यासाठी काही प्रतिनिधी पाठवले जातील आणि त्या प्रतिनिधींच्या माध्यमातून तुमचं जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढी टक्केवारी ठरवली जाईल आणि त्या टक्केवारीनुसार तुमचा पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.